रुपये या महाराष्ट्राच्या कुस्ती खेळावर खर्च होतोय. हे पैसे सर्वसामान्य जनतेचे, शेतकरी वर्गाचे. जो शेतकरी रोज 10 लिटर सकाळी आणि 10 लिटर संध्याकाळी डेअरीला दूध घालतो तो गावात 2000 रुपये वर्गणी देतो कुस्तीसाठी. 100 कोटी रुपये खर्च होत असेल या महाराष्ट्राच्या कुस्तीवर 6 महिन्याच्या कालखंडात, तरी कुस्ती अधोगतीकडे का, याचा खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे. आज गोविंद तात्या काकासाहेब पवार त्यांच्याकडे 200-250 मुलं सराव करताय. कुस्ती अधोगतीकडे काय येत चाललेली आहे? कुस्ती प्रगतीकडे पाहिजे. राजाराम मगर नातेपुते, महाराष्ट्र केसरी तानाजी आबा बनकर यांच्या स्मरणार्थ चालू कुस्तीमध्ये जो पैलवान विजय होईल 2100 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.
शाबाश शाबाश. तया.
विजयी त्या पैलवानला बक्षीस दिलं जातं. पैलवानाच्या खुराकात भर पडावी, त्याची जोड वाढावी म्हणून बक्षीस दिलं जातं. पैसे आणि बक्षीस यात फरक आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी गाजवल्यानंतर जो पैसा मिळतो त्याला बक्षीस म्हणतात. खरोखर 2019, 20, 21 हे कोरोनाचा कालखंड गेला.
हा.
या कोरोनाच्या कालखंडामध्ये कुस्ती संपते काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. वरच्या जोडीतले पैलवान बास करून गेले, 2चं 4 हात झालं. पण जे पैलवान राहिले त्या पैलवानला चांगले दिवस आले. खरोखर कुस्ती सोडवली जाणार नाही. हर्षवर्धन, प्रकाश दोन्ही पैलवान नोंद घ्या. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कोणाची किती मोठी जोड होईल, कोण महाराष्ट्र केसरी होईल, कोण हिंद केसरी होईल, कोण ऑलिम्पिकचं पदक आले, कोण राष्ट्रकुलचं पदक आले, कोणाची 1500 रुपयाची जोड होईल, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा भाग.
चला चला बरोबर आहे.
पण ही लाल माती समाजामध्ये माणसासारखं माणसाला वागायला आणि माणसासारखं माणसाला जगायला खऱ्या अर्थाने शिकवत असते.
अहो 100 ग्राम वजन झालं त्या फोगटचं, त्याच्याबद्दल जरा दोन शब्द सांगायची कशी रीत आहे.
विनेश हा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
महाराष्ट्र हे असं राष्ट्र आहे आप्पा. आता आम्ही तुम्हाला काही सांगणं चुकीचं वाटतंय, आजीला तुम्ही ज्ञान शिकवले नाही, पण महाराष्ट्र असं राष्ट्र आहे की इथं कुठल्याही पैलवानवर कधी अन्याय होत नाही. पण ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्यापासून आज तागायत महाराष्ट्राच्या, भारताच्या अनेक पैलवानवरती अन्याय झाला. आपण परवाचं उदाहरण बघितलं, गोविंद तात्या हरियाणामध्ये गेले होते. तिथल्या पैलवानची काय पद्धत, तिथल्या याचे काय आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं. महाराष्ट्रात तो प्रकार कधीच होत नाही, कुठल्याही पैलवानावर कधी अन्याय केला जात नाही.
वडा आता थोडा.
कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती टिकावी, कुस्ती खेळाचा खेळ खंडोबा होऊ नये हे महाराष्ट्रात फक्त जाणलं जातं.
दत्ता बाया कोणाला बोलवतोय?
ए, चला चला बरोबर हा.
भारत मगर आणि रामभाऊ पत्रकार दोन्ही पत्रकार आहेत.
असंच असंच.
आपण आखाड्यात या. एक नंबरचे पैलवान माऊली कोकाटे, महेंद्र गायकवाड ताबडतोब आत या, लगेच कुस्ती लावली जाईल. चला महेंद्र, माऊली, आमचा आवाज तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि इथं चॅनलवाले हजर आहे. मुंबईचे शिरशीकर आहे, श्रीनिवास कदम आहेत, वारसा महाराष्ट्राचा आहे. तिकडं व्यासपीठावरती कुस्ती मल्लविद्या आहे.
काय नाही काय ना.
ओ हो हो हो
हा हा बसती बसती हा.
बा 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 बा.
दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडल्या होत्या.
हो
पाय पाय लावा लावा, चल चल, दाबा दाबा दाबा, नाही नाही, दाबा दाबा, फक्त दाबायचा आहे.
हो. पकडा गया.
किवा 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 किवा.
बोलो बजरंग बली
ए वडा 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 वडा.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
ए थांब नका.
आणि घटना डावावरती
प्रकाश बनकर विजय.
ओ तालुक्याचा सुपुत्रा, टाळ्या करा टाळ्या. लंबी रेस का घोडा प्रकाश बनकर, स्वर्गीय 87चे.